मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 2026मध्ये अधिक मास येत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अधिक मास कधीपासून सुरू होतोय आणि कधी संपतोय. तर अधिक मास हा 17 मेपासून सुरू होतोय आणि 16 मेला शनी जयंती आहे. या दिवशी शनिवार देखील आहे. या दिवशी शनी अमावस्या देखील आहे. त्यामुळे शनिवारला विशेष महत्त्व आहे. या दिवशी अमावस्येची पूजा सेवा करायची आहे आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 17 तारखेपासून अधिक मासाला सुरुवात होत आहे. अधिक ज्येष्ठ मासारंभ, चंद्रदर्शन, गंगा दसरा प्रारंभ या दिवसापासून सुरू होत आहे. त्यानंतर अधिक मासाची समाप्ती कधी होत आहे ते देखील बघूया. अधिक मासामध्ये गुरुपुष्यामृत योग देखील जुळून आलेला आहे. 21 तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे. तर याबद्दल माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता अधिक मासाची समाप्ती ही 15 तारखेला होते. अधिक मास हा जून महिन्यामध्ये देखील असणार आहे आणि अधिक मासाची समाप्ती 15 तारखेला सोमवती अमावस्येच्या दिवशी असणार आहे. या दिवशी सोमवार असल्याने या दिवशी सोमवती अमावस्या आहे. त्यामुळे या अमावस्येला खूप महत्त्व आहे आणि हाच समाप्ततीचा दिवस आहे. आता अधिक मासामध्ये आपण भरपूर गोष्टी करत असतो. तर 3 वर्षातून हा अधिक मास येत असतो, त्यामुळे याला आपण धोंड्याचा महिना देखील म्हणतो. तसेच या काळामध्ये जोडवी देखील बदलली जातात. आता तसे तर महिलांना वेळ नसतो, पण 3 वर्षातून एकदा तरी जोडवी बदलण्याचा मुहूर्त आपल्याला मिळत असतो. आपण 3 वर्षातून एकदा तरी मासमध्ये जोडवी ही आवर्जून बदलवायची असतात. ही जोडवी बदलवताना आपण कोणती चूक करू नये. त्यासोबत आईची ओटी देखील भरली जाते. या महिन्यामध्ये खूप पूजा सेवा केल्या जातात. आता आपण आईची ओटी कशी भरणार, पण त्यासोबत आपल्या आईला एक वस्तू देखील द्यायची आहे. आता ही वस्तू जास्त काही महागडी नाही किंवा त्यामुळे आपली आई देखील आपल्यावरती रागवणार नाही, कारण ती आपण एखादी वस्तू जर आईला घेऊन गेलो तर आई म्हणते कशाला तू ही वस्तू आणलीस, कारण ही की आईला देखील आपल्या संसाराची काळजी असते आणि जास्त महागडी वस्तू असली तर आपली आई पण आपल्याला बोलत असते. त्यामुळे अगदी आपण ही अत्यंत उपयोगी वस्तू आईला भेटवस्तू म्हणून द्यायची आहे आणि तिचे महत्त्व देखील आहे. मग अधिक मासामध्ये काय करावे, काय करू नये, आईची ओटी कशी भरावी, तसेच कोणती भेटवस्तू म्हणून आईला द्यावी, कोणत्या चुका करू नये याबद्दलचीच माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. आता आपण महिलांमध्ये पायामध्ये जोडवी ही असतातच. आपण जोडवी ही पायाने पाण्याने झिजत देखील असतात, कारण की आपण पाण्यामध्ये काम करतो, त्यामुळे ही जोडवी झिजतात आणि त्यांचं वजन देखील कमी होत जातं. आता भरपूर वेळा आपण जोडवी घेत असतो आणि जोडवी घ्यायची म्हटली की आपल्याला नवनवीन डिझाईन देखील दिसत असतात आणि आपण त्या नवनवीन डिझाईन आवडतात देखील. आपण जोडवी घेत असतो तर आपल्याला चांदीची जोडवी घ्यायची आहेत. इतर कोणतीही नकली जोडवी या अधिक मासामध्ये खरेदी करायची नाही. चांदीची जोडवी खरेदी करणे याला खूप महत्त्व आहे. तसेच आता आपण जोडवी तर खरेदी करत असतो, पण आपली ही काही अगोदरची जोडवी आहे तर ती पाण्यामध्ये झिजून तिचं वजन देखील कमी झालेलं असतं. तर आपल्याला एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपण जी काही जोडवी घेणार आहोत तर तिच्यामध्ये आपल्याला भर देखील टाकायची असते. म्हणजे अगोदरची जी जोडवी आहे तिच्यापेक्षा थोडीशी जास्त वजनाची जोडवी आपल्याला घ्यायची असतात. आणि आता अगदी काहींना चांदीमध्ये डिझाईन नाही आवडल्या तर त्या नकली देखील जोडवी घालत असतात, पण असं आपण चुकूनही करायचं नाही. आपण चांदीची जोडवीच घालायची असतात. आणि त्यासोबत एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता काही अगदी सोन्याची जोडवी देखील पायामध्ये घालतात, पण असं चुकूनही करायचं नाही. सोनं हे कधीही पायामध्ये घातलं जात नाही, त्यामुळे अगदी तुमची कितीही परिस्थिती असली तरी पण सोन्याची जोडवी आपण पायामध्ये घालायची नाही. तुम्ही अगदी चांदीची जोडवी जास्त वजनाची देखील पायामध्ये घालू शकता, पण सोन्याची जोडवी आपण पायामध्ये चुकूनही घालायची नाही. लग्न झाले की स्त्रीच्या शृंगारात भर पडते ती सौभाग्य अलंकाराची. मंगळसूत्र, हिरवा चुडा, कपाळावर टिकली, पायात पैंजण आणि जोडवी. आजकाल मंगळसूत्र गळ्यात घातलं, टिकली लावली, बांगड्या घातल्या म्हणजे स्त्रिया सौभाग्यवती आहेत हे सिद्ध होतं. कोणत्याही प्रौढ पुरुषाकडे पाहिले की तो विवाहित असेल किंवा नाही हे खात्रीपूर्वक सांगता येत नाही, तसेच कठीण असते. पण गळ्यामध्ये मंगळसूत्र आणि पायाच्या बोटामध्ये जोडवी पाहिली की ती धारण करणारी महिला विवाहित असते हेच सर्वांना कळून येतं. नववधूच्या अंगावर मंगळसूत्र नंतर पहिला दागिना चढतो तो पायातली जोडवी. पायातली जोडवी हा सौभाग्य अलंकार असला तरी आजची फॅशनही तितकीच लोकप्रिय आहे. स्त्रियांमध्ये आधुनिक युगातील महिलांनाही जोडवी घालायला आवडते. आज अनेक जणी फॅशन म्हणून सौभाग्य अलंकार नाजूक का होईना पण आवर्जून वापरतात. लग्नावेळी स्त्रियांच्या पायाच्या बोटांवर पहिला अलंकार चढते ती म्हणजे जोडवी. या विषयावर बोलताना डॉक्टर म्हणतात की पायाच्या अंगठ्या शेजारील बोटामध्ये जी नस असते तिचा संबंध महिलेच्या गर्भाशयाशी नियंत्रित असतो आणि रक्तदाबही संतुलित ठेवतो. त्याचबरोबर जोडवी घातल्याने महिलांना अनेक फायदे देखील होतात. स्त्रीच्या शृंगारातील महत्त्वाचा भाग म्हणजे जोडवी. चांदी हा धातू ऊर्जावाहक आहे, त्यामुळे पाय जमिनीला टेकले असल्यामुळे जमिनीची ऊर्जा शरीरात प्रवेश करते. त्यामुळे दोन्ही पायातील जोडवी या शरीरातील उधमतोल राखण्यासाठी मदत करतात. तसेच यावेळी यावेळी लग्नावेळी स्त्रियांच्या पायाच्या बोटावर पहिला अलंकार चढतो ती म्हणजे जोडवी. पायात जोडवी घातल्यावर स्त्रियांना अनेक फायदे होतात. सध्या फॅशनच्या युगात ही पूर्वीसारखी मोठी जोडवी वापरत नसले तरी सध्या नाजूक नक्षीकाम केलेली जोडवी वापरण्यासाठी स्त्रिया उत्सुक असतात आणि प्राधान्य दिले जाते. पूर्वी आवर्जून चांदीची जोडवी पायात घातली जात असे, त्यामुळे पायातील बोटात 2, 5, 7 वेढ्यांची जोडवी पाहायला मिळायची. आता मात्र या स्टील मेटलची जोडवी ही बाजारात अगदी ट्रेंडमध्ये मधील फेरीवाल्यांकडून सहज मिळून जातात. काही नोकरदार महिलांनी तर गुजराती महिलांच्या नक्षीकाम जोडवींना पसंती देत असलेले चित्र पाहण्यास मिळत आहे. आता कमी वजनाची नाजूक जोडवी, विविध आकारांची मणी, घुंगरू, नक्षीकाम अशा अनेक आकारांत वजनात जोडवी ही उपलब्ध आहेत. जोडवे घालण्याचे फायदे नक्की काय होतात? शरीराला प्रजनन क्षमता चांगली राहते, हृदयाची गती नियंत्रित राहते. जोडवी उपयुक्त आहे. जोडवी घातल्याने थायरॉईडचा धोका कमी होतो. जोडवी घातल्याने मासिक पाळीमध्ये येणाऱ्या अडचणी कमी होतात व मासिक पाळी नियमित होते. जोडवीमुळे एक विशिष्ट रक्तवाहिनी व दाब नियंत्रित होत असल्यामुळे गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरक्षित होतो. गर्भाची संवेदनशीलता वाढते. जोडवी घातल्याने शरीरातील सर्व नस आणि मांसपेशी व्यवस्थित काम करतात. दोन्ही पायात जोडवी घातल्याने ऊर्जेचे प्रमाण व्यवस्थित राहते. आता आपण पायामध्ये जोडवी तर घालणारच आहोत, पण आईला आपण कोणती भेटवस्तू म्हणून द्यायची आहे? तर आईला आपण यावर्षी जोडवी भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. आता आपण आपली आई तशी तर जोडवी खरेदी करत असते, पण आपण प्रत्येक वेळी आईकडून काही ना काही हे आणतच असतो. आपण कधीही आईकडे गेलो आणि रिकाम्या हाताने घरी परत आलो असं कधीही होत नाही. आपण कोणतीही वस्तू आपली आई आपल्याकडे देत असते. अगदी तुम्हाला जी वस्तू आवडेल तर ती वस्तू आई आपल्याला देत असते. पण कधीतरी आपणही आईला काहीतरी घेतलं पाहिजे. त्यामुळे आपण अगदी या अधिक मासामध्ये आईसाठी जोडवी ही आवर्जून करायची आहे. आता तुम्हाला जोडवी बदलायची आहे, मग तुम्ही जोडवी माहेरूनच बदलावी का किंवा अगदी माहेरूनच पैसे घ्यावे का? तर असं काही नाही. अगदी तुम्ही तुमच्या पतीकडून देखील जोडवीसाठी पैसे घेऊ शकता. तसेच अगदी तुम्ही तुमच्या आईसाठी देखील जोडवी घेऊ शकता आणि सासूबाईंसाठी देखील जोडवी घेऊ शकता. फक्त ह्या अधिक मासामध्ये आपण जोडवी आवर्जून घ्यायचीच आहेत, कारण अधिक मासामध्ये जर जोडवी बदलली तर ते खूपच शुभ मानलं जातं. आता तुम्हाला जोडवी खरेदी करायची आहे अधिक मासामध्ये, मग तुम्ही ते कोणत्या दिवशी खरेदी करू शकता? तर आता अधिक मासामध्ये 21 मेला म्हणजेच गुरुवारी गुरुपुष्यामृत योग जोडून आलेला आहे. तर मग या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही गुरुपुष्यामृतच्या दिवशीच जोडवी बदलून घेतली पाहिजे. हा खूप शुभ दिवस आहे आणि या दिवशी घेतलेली कुठलीही गोष्ट आपल्याकडे वाढवून येत असते, म्हणून गुरुपुष्यामृत योगच्या दिवशीच घ्यायचं आहे. चांदीचे पैंजण असेल, चांदीची जोडवी असेल किंवा सोन्याची काही वस्तू असली तरी त्या खरेदी करायची असेल तर देखील तुम्ही या महिन्यामध्ये 21 तारखेला करू शकता. यामुळे आपल्याला आपण जे काही धन खरेदी करत असतो त्यामध्ये 13 पटीने वाढ होते असे म्हणतात. आता यासाठी शुभ मुहूर्त 21 मेला आहे. सकाळी 6:05 मिनिटांपासून आहे. मग दिवसभरामध्ये कधीही तुम्ही जोडवी खरेदी करू शकता किंवा इतर वस्तू खरेदी करू शकता. आता तुम्हाला 21 तारखेला शक्य झाले नाही तर अगदी अधिक मास जोपर्यंत आहे तोपर्यंत, अमावस्या संपत नाही तोपर्यंत तुम्ही खरेदी केली तरी पण चालेल. 15 जूनपर्यंत तुम्ही जोडवी किंवा इतर काही वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्या तुम्ही नक्कीच करू शकता. आपण आईची ओटी देखील भरायची आहे. लग्न कार्यात कन्यादानाला अतिशय महत्त्व असते. आपल्या लाडक्या लेकीला सुयोग्य हाती सोपवून तिची जबाबदारी तिच्या पतीच्या हाती सोपवणे याला कन्यादान विधी म्हणतात. त्याचा चुकीचा अर्थ काढत कन्या काय दान देण्याची वस्तू आहे अशी चर्चा करतात. मात्र तसे नसून कन्यादान एक संस्कार आहे, जबाबदारीची जाणीव आहे. आपण ज्या मुलीला लाडाने वाढवले तिची जबाबदारी दुसऱ्याच्या हाती सोपवण्यासाठी आई वडिलांना कठोर व्हावे लागते. त्यांच्या त्या त्यागामुळे तिला तिचे हक्काचे घर मिळते. त्या कृतज्ञतेची छोटीशी परतफेड म्हणून विवाहित मुलगी अधिक मासात आपल्या आईची ओटी भरते. अधिक मासात सगळीच पुण्यकर्म केली जातात, त्यात आणखी एका पुण्यकर्माची भर म्हणून आईची ओटी भरली जाते. वास्तविक पाहता मुलगी सासरी निघाली की तिची ओटी भरतात, परंतु अधिक मासात आईची ओटी भरून तिने आपल्या पदरात टाकलेले सौभाग्य छोटीशी कृतज्ञता व्यक्त केली जाते. पुढच्या जन्मी तुझ्याच उदरी जन्म मिळावा असाही अर्थ या संस्कारातून काढता येतो. विवाहित मुलगी आईची ओटी भरू शकते, परंतु सासूची ओटी भरू शकत नाही. कारण लग्न करून घरी आल्यावर सासू आपल्या सुनेची ओटी भरून आपला मुलगा राजीखुशी तिच्या पदरात देते. सासूकडून आशीर्वादरूपी मिळालेली ओटी तिला परत करता येते. मग तुम्ही तुमच्या सासूबाईंसाठी अगदी जोडवी खरेदी करू शकता, पण आपल्याला ओटी ही भरायची नाही. तसेच ओटी म्हणजे नाभेखालचे पोट म्हणजे जिथे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग, यालाच ओटीपोट असेही म्हणतात. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचे सामर्थ्य असते त्याचप्रमाणे स्त्रियांच्या ओटीपोटात म्हणजेच तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचे, वंशवृद्धीचे सामर्थ्य असते. स्त्री जीवनातील हा विशेष महत्त्वाचा भाग आहे. विवाहित स्त्रीची कूस उजावी, तिची ओटी भरावी, फुलावी फळावी म्हणून ओटी भरून स्त्रीचे मातृत्व लाभण्यासाठी अभिष्टचिंतन केले जाते. एका अर्थाने हा स्त्रीच्या मातृत्वाचा, तिच्या सृजनशीलतेचा आपल्या संस्कृतीने केलेला गौरव आहे. ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभातील फळशोभनाच्या विधीतही होते. ग्रामीण भागात यालाच फळ भरणे असेही म्हणतात. तसेच लग्नानंतर गर्भधान विधी यातही ओटी भरली जाते. आता या अधिक मासाला धोंड्याचा महिना देखील म्हटलं जातं आणि या महिन्यामध्ये जावयाला वाण देखील दिले जातात. आपल्याकडे मुलगी आणि जावयाला लक्ष्मीनारायणाचा जोडा मानला जातो. अधिक मासात जावयाला दीपदान देण्याचंही महत्त्व आहे. हे पुण्यप्रद मानले जाते. अधिक महिना हा 33 दिवसांचा असतो, त्यामुळे या महिन्यात 33 या आकडेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या महिन्यात जावयाला वाण देताना 33 अनारसे किंवा इतर तरणातील पदार्थ दिले जातात. यासोबत अनेक जण चांदीचा दिवा किंवा सोन्याची भेटवस्तू देतात. अर्थातच सोन्या चांदीच्या वस्तू या वैकल्पिक आहेत. प्रत्येकजण आपल्या आर्थिक क्षमतेनुसार ही प्रथा पाळत असतो. आता अगदी कधी कधी असंही होतं की आपल्या आईकडे देखील परिस्थिती नसते. मग अशा वेळी आपण काही वस्तू खरेदी केल्या तरी पण चालेल. आईने आपल्याला जन्म दिला आहे, तिचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. पण कधीकधी काही गोष्टी उगाचही आपण आईकडून हट्ट करू नये. ही परिस्थिती आहे, मग अशा वेळेला तुम्ही घेऊ शकतात. पण आता अधिक मास आहे, मला हे पाहिजे असा जास्त हट्ट आपण आईकडे करायचा नाही. कधीकधी समोरच्या व्यक्तीला समजून घेणे देखील तितकेच गरजेचे असते. भगवान विष्णू यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या अधिक मासामध्ये दीपदानाला देखील खूप महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार जावयाला निरंजन दिल्यामुळे तुम्हाला लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल, चांदीचं का द्यावं? तर लक्ष्मी मातेला चांदी अतिशय प्रिय आहे, त्यामुळे चांदीचं निरंजन द्यावं. जेव्हा तुम्ही चांदीचं निरंजन जावयाला देता तेव्हा तुमच्यावरही यम, शनी, राहू आणि केतू या ग्रहांचा वाईट परिणाम कमी होतो. म्हणून या महिन्यात अनेक जण जावयाला अधिक मासात तरी बोलवतात, त्यांच्यासाठी छान छान खाद्यपदार्थ देखील बनवतात. त्याचसोबत 33 अनारसे, 33 बत्तासे सोबत एक चांदीचे निरंजन देतात. 33 दिव्याने जावयाला औक्षण देखील करतात. आता अगदी चांदीचं निरंजन घेणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही तांब्याचं निरंजन किंवा अगदी पितळेचं निरंजन देखील दिलं तरी पण चालतं. जे काही निरंजन असतात ते तर देखील तुम्ही देऊ शकता. आता या अधिक मासात काय करावे जेणेकरून आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल? सत्कार्यात शारीरिक, मानसिक, आर्थिक गुंतवणूक करावी. या महिन्यात शक्य तेवढे धार्मिक विधी, पूजापाठ करावे. स्तोत्रपठणामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, म्हणून या महिन्यात अधिकाधिक स्तोत्रपठण करावे. या महिन्यात श्रीमद भगवद्गीतेला पुरुषोत्तम महिना म्हटले, महात्म्य दिले आहे. श्रीराम कथेचे पठण, विष्णू सहस्रनामाचे पठण, पुरुषोत्तम नावाच्या गीतेतील 14व्या अध्यायाचे रोज अर्थासहित पठण करावे. तसेच आता एवढे जर करणे शक्य नसेल तर अधिक महिन्याची कथा तुम्ही या काळामध्ये नक्कीच पठण करू शकता. या महिन्याची कथा भगवान विष्णू, भगवान नरसिंह किंवा भगवान श्रीकृष्ण यांच्या अवतारांशी संबंधित आहे. त्यामुळे या महिन्यात या देवीची मनोभावे पूजा करावी. जर तुम्हाला पठण करता येत नसेल किंवा रोजच्या कामकाजांच्या धावपळीमुळे वेळ मिळत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप 108 वेळा करावा. या संपूर्ण महिन्यात अन्न फक्त एक वेळ घेतलं पाहिजे, जे आध्यात्मिक आणि आरोग्याच्या दृष्टीतून चांगलं असेल, पण काही आपल्याला शक्य होत नाही. या महिन्यात दीपदानाला खूप महत्त्व आहे. या महिन्यात दान आणि दक्षिणेचे कार्य करावे.
पुण्याचे मानले जाते. पुरुषोत्तम महिन्यात स्नान, पूजा, अनुष्ठान आणि दान केल्याने विशेष फळ मिळते आणि सर्व प्रकारचे त्रास दूर होतात. आता या अधिक मासामध्ये काय करू नये? लग्न कार्य, मुंज, साखरपुडा किंवा अन्य कोणतेही मंगलकार्य अधिक मासात करू नये. महिन्यात विवाह, नामकरण, अष्टकादी श्राद्ध, मुंडन या दोन यज्ञोदीप, कान टोचणे, गृहप्रवेश यांसारखे शुभकार्य करणे टाळावे. अधिक महिन्यात कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका. या महिन्यामध्ये व्यसनापासून आणि मांसाहारापासून दूर राहावे. सकारात्मकता येण्यासाठी देवाची पूजा अर्चा करावी, ध्यान जप करावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते पण मला कळवा.